कॅफे हे मित्र मित्र मित्रमैत्रिणी, कस्टमर्स, प्रोफेशनल्स या सगळ्यांचं भेटण्याचं ठिकाण. एक दिवस अशाच एका कॅफेमध्ये काय घडलं ते ऐकूया कस्टमर या कथेत. लेखक अजिंक्य सुनील लोखंडे. श्रोते हो, कथामंजिरी चॅनेलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. अशाच विविध भावरसांच्या कथा ऐकण्यासाठी चॅनेल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे ताजी कथा अपलोड झाली की तुम्हाला लगेच कळेल. ऐकूया कथा कस्टमर, लेखक अजिंक्य सुनील लोखंडे. अकराच्या ठोक्याला मेघा कॅफेमध्ये पोचली. आजूबाजूला वर्दळ होतीच, पण या गर्दीतही आजची मीटिंग घेण्या वाचून तिला काही पर्याय नव्हता. एक तर नेमका आजच तिचा लकी चार्म असलेला फेवरेट येलो टॉप कालपासून वॉशिंग मशीनमध्ये पडून होता, त्यामुळे नेहमीचा रेड फॉर्मल घालण्याशिवाय काही इलाज नव्हता. चायला आज एकतीस मार्च, त्यात टी ट्वेंटी वर्ल्ड कपची फायनल, तीही भारत पाकिस्तानमध्ये, म्हणून एवढ्या मोठ्याने टीव्ही सुरू आहे. तर उगीच मेन्यू डोळ्यासमोर धरून डोळे गरागरा फिरवून कॅफेमध्ये दिसणारे चेहरे तिने एव्हाना न्याहाळले होते. त्यात तिची नजर त्याच्यावर पडली, पण त्याची नजर आपल्यावर पडायच्या आत आपण डोळे फिरवावे आणि अगदी जमिनीकडे बघत बसावं लागलं तरी बेहतर या बेतानेच ती जमिनीकडे तोंड करणार इतक्यात त्याची नजर तिच्यावर पोचलीच. आकाश, चोवीस पंचवीस वर्षांचा एक सुकडा तरुण, तिथला वेटर. एकदा काय त्याच्याशी हसून बोलली म्हटल्यावर तो आता फक्त तिच्या गळ्यात मंगळसूत्र बांधण्यासाठीच जगतोय असं त्याच्या चेहऱ्यावरून तिला नेहमी वाटत आलं होतं. ती त्याच्याकडे बघून कोरडं हसली. शी, काय लंपट माणसं असतात एक एक. मनाशी आलेला विचार आणि आपल्या ओठावर आलेलं तीन इंचाचं हसू यात बरीच तफावत आहे हे मेघाच्या लक्षात आलं. पण एक वाईट गोष्ट मेघा विसरली होती, ती म्हणजे आता तो नेमकी आपली ऑर्डर घ्यायला येणार आणि निदान पाच मिनिटं तरी लाळघोटेपणा करत बोलत बसणार. तिने इन्स्टंट रिॲक्शन म्हणून लगेच आपला मोबाईल कानाला लावला. इतक्यात तो दत्त म्हणून समोर उभा झालाच. उगीच फोनवर मैत्रिणीशी बोलण्याची छान ॲक्टिंग करत तिने त्याला ऑर्डर घ्यायला पाच मिनिटांनी ये असा इशारा केला. तो हिरमुसून निघून गेला. तिला हायसं वाटलं. हा माणूस आहे कुठे? तिने पुन्हा फोन चेक केला. आपण लोकेशन तर बरोबर पाठवलं ना? तारीख आजचीच दिली ना? सगळं तपासून झालं तरी त्याचा कुठेच पत्ता नव्हता. मध्येच विराटने एक सिक्सर मारल्यामुळे बघणाऱ्यात जल्लोष झाला. मेघाचा फोन कडाडला.
मितू, हॅलो डार्लिंग. चेहऱ्यावर पुन्हा तेच टेम्पलेट हसू आणत मेघा म्हणाली. मी तुला म्हटलं ना माझं रिझर्वेशन नको करूस म्हणून. ब्लडी महेश ना, आपला मॅनेजर कमी वेताळ जास्त वाटतो मला. म्हणे तुझं इयरली टार्गेट पूर्ण झालं नाही तर उद्या पार्टीलाच काय, ऑफिसला पण येऊ नको. माझाही स्वाभिमान आहे यार, त्याला तर मी दाखवून देईन. आता पार्टीत येईन तर माझं टार्गेट पूर्ण करूनच. ज्या आवेशात तिने फोन ठेवला होता तो आवेश फोन ठेवल्या ठेवल्याच गळून पडला. गळाला लागलेला कस्टमर इतकी मेहनत करूनही अजून जाळ्यात आलेला नव्हता. हा मासा तर माझ्या हातात लागलाच पाहिजे, तोच माझं टार्गेट पूर्ण करून देईल. सव्वा अकरा. आकाशला पुन्हा पुन्हा कटवूनही दर पाच मिनिटांनी तो मेघाच्या टेबलाजवळ घुटमळतच होता. शेवटी तिने एक कॅफे मोकाची ऑर्डर टाकली आणि आकाश काही मिनिटांसाठी का होईना तिच्या नजरेआड झाला. तिला आता चिंता वाटायला लागली होती. पंधरा मिनिटं झाली तरी तिच्या कस्टमरनी तोंड दाखवलं नव्हतं. इतके बेजबाबदार कसे असतात लोक, वेळेची काही किंमतच नाही. आज काहीही करून तिच्या कस्टमरकडून तिला पाच लाखांची एक एस आय पी करून घ्यायचीच होती, नाहीतर महेश तिला कंपनीत पाय ठेवू देणार नव्हता. बाकी सगळे डॉक्युमेंट्स तिच्या कस्टमरने आधीच पूर्ण केले होते, पण ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करायला काही केल्या तो तयार नव्हता. Modi digital India, cashless India असं ओरडून सांगत असताना, बेबी डायपरपासून मयताच्या सामानापर्यंत सगळं इथे ऑनलाईन मिळत असताना हा कोण माणूस आहे ज्याला फक्त चेकनीच व्यवहार करायचा आहे? अर्थात आज त्याच्या पुढे हसून लोटांगण घालावं लागलं तरी मेघा तेही करायला तयार होती, पण त्यासाठी आधी तो आला तर पाहिजे ना. अकरा पंचवीस. विराटची दांडी गुल. कॅफेमध्ये चुकचुक आवाज झाले. दार उघडलं आणि तिचा कस्टमर प्रकट झाला. अतिशय साधी ट्राउझर पॅन्ट, साधा पांढरा शर्ट आणि शिस्तीत विंचरलेले केस. हातात एक छोटी बॅग. फक्त बॅगऐवजी एखादी शबनम असती तर कायम स्ट्रगल करत असलेला लेखक शोभून दिसला असता. काय ते रूप, काय ते चापून चोपून विंचरलेले केस. याच्याकडे खरंच पाच लाख रुपये असतील? सॉरी, मला यायला जरा उशीरच झाला. ओशाळत कस्टमर बोलता झाला. आपणच मिस मेघा ना? It's perfectly all right. मीही आत्ताच आले, हा तुमच्या काही मिनिटापूर्वीच. अचानक किचनमधून येणारा उपहासात्मक खोकलण्याचा आवाज तिच्या कानावर आला होता, पण त्याकडे ती दुर्लक्ष करणार होती. बाणेदारपणापेक्षा तिला आता लाचारीच कामाची होती. तुम्ही काय घेणार? तिने शक्य तितक्या गोड आवाजात प्रश्न केला. कॉफी मिळते का इथे? घ्या, आता कॉफी कॅफेमध्ये नाही मिळणार तर कुठे मिळणार? या सुचलेल्या उत्तराला बगल देत आपल्या ओठांवर पुन्हा तीन इंचाचा हसू आणण्याचा शहाणपणा मेघाकडे होताच.
अर्थात. तिने आकाशला इशारा करताच तो विद्युत गतीने तिच्या टेबलपाशी हजर झाला. ऑर्डर वगैरे दिली आणि टेबलवर पुन्हा फक्त दोघं जण. आपण लगेच सुरुवात करूया? हो. तुम्ही चेक आणलाय ना? हो आणलाय ना. हा काय. त्याने खिशातून चेकबुक काढलं. परफेक्ट. तिने चेक हातात घेतला. रिकामा. यावर काही भरलेलं दिसत नाही. अहो मी तो मुद्दामच रिकामा ठेवलाय. म्हटलं व्यवहार करायच्या वेळी सगळी माहिती भरलेली बरी. माझे वडील नेहमी म्हणतात. आता पुढ्यात येऊ घातलेलं एक कंटाळवाणं वडील पुराण आणि आपलं टार्गेट. यात अर्थातच मेघाने टार्गेट निवडला. कस्टमर पुढे बोलला असता, पण मेघाने मध्येच त्याचं बोलणं अर्धवट तोडलं. हो तेही ठीकच. आपण तुमचे डॉक्युमेंट्स एकदा व्हेरीफाय करून घेऊ. फार वेळ नाही लागणार. अहो वेळ लागला तरी चालेल, म्हणजे लागायलाच पाहिजे. घाई गडबड काही नको. शेवटी पैशांचा व्यवहार आहे. मेघाला स्वतःच्या रिस्टवॉचमधले सगळेच काटे घणाघाती आवाज करतायत असं वाटलं. नाही म्हणजे आपण आधीच सगळं व्हेरीफाय करून घेतलंय ना, त्यामुळे आता फार वेळ लागणार नाही. हरकत नाही. मेघाने डॉक्युमेंट्समध्ये डोकं खुपसलं. बरं, या इन्व्हेस्टमेंटबद्दल मला जे काही समजलंय ते मी तुम्हाला सांगतो. म्हणजे माझं काही चुकतंय का ते तुम्ही सांगा. अरे मूर्खा, मीच तुला या इन्व्हेस्टमेंटची माहिती दिली आहे पन्नास वेळा फोन करून. माझं स्वरयंत्र ऑलमोस्ट गेलंय कामातून तुला कन्व्हिन्स करता करता. आता तूच काय मला परत परत तीच माहिती सांगतोस? पुन्हा हे सगळं अर्थात मनातच. ओठावर तेच टेम्पलेट हसू. सांगा. म्हणजे मी हे पाच लाख रुपये त्या म्युच्युअल फंडमध्ये पाच वर्षांसाठी गुंतवणार आणि त्यावर मला मार्केटपेक्षा जास्त परतावा मिळणार. परतावा? रिटर्न्स हो. हां हां रिटर्न्स. हां हां करेक्ट. किती टक्के रिटर्न्स म्हणाला होतात तुम्ही? अहो ते मार्केटवर अवलंबून असतं. हो, पण सगळी फ्लक्च्युएशन्स गृहीत धरली तरी अंदाजे किती टक्के? तुम्हाला पंचवीस टक्क्यांपेक्षाही जास्त रिटर्न्स मिळतील. खरंच? मग आहात कुठे? अहो सध्या अवेलेबल असलेली सगळ्यात सेफ आणि सर्वात जास्त परतावा देणारी इन्व्हेस्टमेंट आहे ही. तुमचे डॉक्युमेंट्स तर सगळेच ओके आहेत. तुम्ही चेक लिहिताय ना? तिने हळूच चेक कस्टमरच्या दिशेने सरकवला. हो हो, म्हणजे काय, पण. अचानक मेघाच्या पायाखालची जमीन सरकली. भूकंप आला. कॉफी टेबल पडलं, तिचं लग्न सुकड्या आकाशशी झालं, दोघंही वेटरिंग करू लागले. पाकिस्ताननी मॅच जिंकली, तिथले सगळे लोक तिला हसू लागले. मोठ्यानी आ वासून तिला ओरडणाऱ्या महेशचा चेहरा डोळ्यासमोर नाचू लागला.
अशा सगळ्या चित्रविचित्र भासातून भानावर यायला तिला काही क्षण गेले. कुठल्या तरी चांगल्या अर्थाने सुरू झालेली वाक्य पण जवळ आली की कधीही मनाजोगी संपत नाहीत हे तिला माहीत होतं. आपल्या ऑफिसमधलं क्युबिकल आता आपल्याला रिकामं करावं लागणार आणि नवीन जॉबसाठी भटकंती करावी लागणार. उन्हा तान्हात रस्त्यांवर नोकरीसाठी भटकत असणारी ती तिला समोर दिसू लागली. आता आपला बीपी वाढतं की काय असं तिला वाटायला लागलं. तेवढ्यात आकाश कॉफी घेऊन कडमडला. पापणी लवते न लवते तोच तिने कॉफीमध्ये साखरेची सगळी सॅशेज रिकामी केली आणि गटागटा कॉफी संपवूनही टाकली. आकाश आणि कस्टमर भूत पाहिल्यासारखे तिच्याकडे पाहत राहिले. काय आहे? ती आकाशवर खेकसली. जा, अजून एक मोका घेऊन ये. तो निघणार एवढ्यात आता आपली नोकरी गेल्यावर मोका आपल्याला परवडेल का या विचाराने तिने नवीन ऑर्डर कॅन्सल केली. गोंधळलेल्या चेहऱ्याने आकाश निघून गेला. पुन्हा तिने आपला मोर्चा कस्टमरकडे वळवला. काय पण काय? तुम्ही म्हणालात ना पंचवीस टक्के प्रॉफिट होईल? हो, फक्त तेवढं लिहून पाहिजे होतं. काय लिहून पाहिजे होतं? तेच की मला पंचवीस टक्के प्रॉफिट होईल म्हणून, म्हणजे रायटिंगमध्ये हो. पण असं कसं शक्य आहे? म्हणजे प्रॉफिट होणार नाही का? नाही नाही, तसं नाही, प्रॉफिट नक्की होणार, पण अशी गॅरंटी कोणी देणार नाही हो तुम्हाला. का? कंपनी पैसे देणार नाही का? सर, कंपनी पैसे देईल तुमच्या प्रॉफिटचे तुम्हाला, पण तुम्हाला पंचवीस टक्के प्रॉफिट होईलच असं कोणी लिहून देणार नाही. पण का? त्या कॅफेच्या किचनमध्ये जाऊन तिथला सर्वात मोठा फ्राईंग पॅन आपल्या डोक्यात चार पाच वेळा मारून घ्यावा असं मेघाला वाटून गेलं. पण तूर्त तिने तिच्या हातात चोळामोळा झालेल्या पेपर नॅपकिनवर आपली मूठ आवळली. करणार काय, शेवटी कस्टमर तो. ऑफिसच्या पार्टीमध्ये ती सोडून सगळे लोक ड्रिंक्स घेतायत, नाचतायत आणि सगळे आपल्याला हसतायत अशी दृश्य तिच्या डोळ्यांसमोर नाचायला लागली. पुन्हा एक विकेट पडली आणि कॅफेमधला अख्खा क्राऊड हळहळला. नुकताच धोनीही आऊट झाला होता. होता नव्हता तेवढा सारा संयम तिने एकवटला आणि बोलती झाली. जोडीला पुन्हा ते तीन इंचांचं हसू होतच. सर, ॲक्च्युली काय असतं, तुमच्या वतीने आम्ही हा पैसा ज्या वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये गुंतवतो त्या कंपनीला फायदा झाला म्हणजे तुमचा पैसा वाढतो. पण जर कंपनी तोट्यात जात असेल तर आपणही तोट्यात जातो सर. हे पहा, मी आधीच तुम्हाला खूप टेक्निकल गोष्टी सांगून सगळ्या गोष्टी एक्सप्लेन केल्या आहेत.
मी आणखी तुम्हाला गोंधळात पाडणार नाही. हे बघा, मला काही प्रश्नांची उत्तरं द्या, म्हणजे तुम्हालाच सगळं स्पष्ट होईल. कस्टमरच्या चेहऱ्यावर एक नापसंतीची रेघ उमटली, पण तिला आता त्याकडे दुर्लक्ष करणं भाग होतं. काहीही करून तो चेक तिच्या हातात येणं अत्यंत गरजेचं होतं. मला सांगा, कंपनी कोण चालवतं? कुठली कंपनी? अहो, मी जनरली विचारतेय, या कंपन्या कोण चालवत असतं? माणसं. एक्झॅक्टली. जेव्हा माणसं कंपनी चालवतात, या कंपन्यांच्या छोट्या मोठ्या गोष्टीत माणसंच महत्वाचे निर्णय घेतात, काम करतात, कधी चुका करतात, कधी कधी अगदी एक्सेप्शनल काम सुद्धा करतात. या सर्व माणसांमुळेच कंपनीला फायदा होणार की तोटा हे ठरत असतं. इतरही बरेच फॅक्टर्स असतात, पण सर्वात महत्वाचा म्हणजे ह्युमन इंटरव्हेन्शन. असं समजा की तुम्ही कंपनीवर नाही तर कंपनीमध्ये काम करणाऱ्या माणसांवर पैसा लावलाय. अशा वेळी तुम्ही फार फार तर रिटर्न्स प्रेडिक्ट करू शकता. रिटर्न्स मिळतीलच किंवा इतकेच मिळतील याची गॅरंटी नाही मागू शकत, कारण इथे फार मोठी चक्र चालत असतात आणि आमच्या हातात बऱ्याच लिमिटेड गोष्टी असतात. कस्टमर काही क्षण स्तब्ध होऊन मेघाकडे पाहत राहिला. आपली हिरोईन काय झकास बोलते असा विचार करत तिचं बोलणं काउंटरच्या मागून आ वासून ऐकत बसलेल्या आकाशने आनंदाने एक टाळी वाजवण्यासाठी हात उचलला आणि दुसऱ्या हातात असलेली टेबल नंबर चारची ऑर्डर त्याच्या हातून निसटली आणि धारातीर्थी पडली. त्यातल्या ग्लासचा फुटून खळकन झालेला आवाज ऐकून कस्टमरची तंद्री मोडली. मिस मेघा, मला तुमचं म्हणणं लक्षात येत आहे. ग्रेट. पण मी थोडं विषयांतर करतो. सर, आपण हे आजचं काम जर आधी. कस्टमरनी तिला पूर्ण वाक्य बोलूही दिलं नाही. तुम्ही मिस मेघा यशवंत नाईक, बरोबर? कस्टमर शांतपणे म्हणाला. हो, पण तुम्हाला कसं माहीत? माझ्या माहितीप्रमाणे तरी मी तुम्हाला माझं पूर्ण नाव सांगितलेलं नाही. तुम्ही शंकरनगरला राहता, राईट? तुम्ही काय मला स्टॉक वगैरे करता आहात का? तुमचे वडील पोलीस डिपार्टमेंटमधून रिटायर झाले ना? ते रिटायर झाले असले तरी गन चालवण्याची सवय अजून गेली नाही त्यांची. आत्ता सुद्धा त्यांचा नेम चुकणार नाही. I am sure त्यांचा नेम चांगला असेलच, पण त्यांना आता कोणालाही गोळ्या झाडण्याची गरज नाही. कस्टमर हसत म्हणाला. ते मी ठरवीन. आधी मला सांगा, तुम्हाला ही सगळी माहिती कोणी आणि का दिली?
ॲक्च्युली तुम्हीच दिलीत. Excuse me? हो, पण जाणून बुजून दिलीत असं नाही म्हणालो मी. तुम्ही जेव्हा मला या इन्व्हेस्टमेंटसाठी कॉल केला तेव्हा पुष्कळ वेळा आपलं त्याविषयी बोलणं झालं. पण एकदा विशिष्ट दिवशी मला तुमच्या नेहमीच्या नंबरवरून न येता एका भलत्याच नंबरवरून फोन आला, which I am guessing की तुमचा पर्सनल नंबर असावा. तुम्हीच बोलत होतात. तो नंबर मात्र मला ओळखीचा वाटला. मी चेक केलं तेव्हा एक फार विचित्र गोष्ट लक्षात आली माझ्या. काय? मेघा अधीर होत होती. तुमचा बायोडेटा एका वधूवर सूचक मंडळातर्फे मिळाला होता साधारण सहा महिन्यांपूर्वी, आणि माझ्या भावाने बोलणी करण्यासाठी रिक्वेस्ट केली होती माझ्या वतीने. हां, आता तुम्ही म्हणाल एका फोन नंबरवरून कसं खात्रीने तुम्ही सांगू शकता की तुम्हीच होतात? तुमचा बायोडेटा वडिलांनी पाठवला होता मला, त्यात सगळी माहिती होती. प्राथमिक बोलणी माझ्या भावाने केली होती तुमच्याशी, तुमच्या वडिलांशी. जेव्हा तुम्ही माझ्या भावाशी बोलला होतात तेव्हा मी बाजूला बसून ऐकत होतो. तुम्ही माझ्या भावाला तुमच्या अपेक्षा सांगत होतात. त्यात तुम्ही सांगितलं होतं की स्वतःच्या नावावर घर हवं, मुलाचा पगार मुलीच्या तिप्पट हवा वगैरे वगैरे. अशा निकडीच्या क्षणी असा काही विचित्र योगायोग आपल्या बाबतीत घडेल हे मेघाच्या गावीही नव्हतं. आपण मूर्ख आहोत. कालपासून आपला लकी येलो टॉप मशीनमध्ये सडतोय त्याचाच परिणाम आहे हा. कॅफेचा मेन्यू घ्यावा आणि त्यात आपलं तोंड खुपसून कोणाच्याही नकळत तिथून बाहेर पडावं असा विचार तिच्या डोक्यात आला. तिचा खजीलपणा लपवेल अशी कुठलीच गोष्ट तिच्या टेबलावर नव्हती. इकडे आड तिकडे विहीर असं झाल्यावर संकटाला तोंड देण्या वाचून ती काहीही करू शकत नव्हती. आणि मला वाटलं तुम्ही इथे प्रोफेशनल मीटिंगसाठी आलात. बिलीव्ह मी, मला खरंच या फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे. पण जेव्हा तुम्ही कोण आहात हे लक्षात आलं तेव्हा मात्र मी विचार करायला लागलो. आमच्यासारखी लग्नाला आलेली मुलं, आमचे आईबाप इतक्या स्थळांना रिक्वेस्ट पाठवतात, त्यातली ऐंशी टक्के स्थळं तर उत्तर देणंही योग्य समजत नाहीत. अहो, होकार नकार तर सोडा, बायोडेटा मिळाला की नाही हे सुद्धा सांगत नाहीत, कॉलबॅक करत नाहीत. आणि उरलेली स्थळं योग नाही असं मोघम उत्तर देऊन पळवाट काढतात. म्हणजे मुलाच्या आई वडिलांनी समजावं तरी काय? मुलांनी योग नाहीचा काय अर्थ काढावा? पत्रिका जुळत नाही, मुलगा पसंत नाही, त्याचा चेहरा आवडला नाही, उंची की त्याचा पगार. माझ्यासारखी बरीच मुलं या समस्येतून जात आहेत. हा बराच गुंतागुंतीचा विषय आहे, तो माझा मुद्दा नाही, मला त्यात जायचंही नाही. पण मला काही गोष्टी विचारायच्या आहेत आणि त्यांची उत्तरं जाणून घ्यायची आहेत.
आकाश आता इथे पटकन यावा आणि त्याने कॉफीनी भरलेला मग माझ्या डोक्यावर रिकामा करावा तरच मी यातून सुटेन असं मेघाला वाटलं. तिकडे भारताच्या एकामागून एक विकेट पडतच चालल्या होत्या. काय विचारायचंय, ही चर्चा नेमकी कुठे जातीये तेच काही कळायला मार्ग नव्हता. तुमचे भावी जोडीदार निवडण्याचे निकष कोणते नेमके? मेघा काही बोलणार इतक्यात कस्टमर पुढे बोलला. तुम्ही मला सांगितलं की या कॉमर्सच्या दुनियेत एवढे रूल्स आणि रेग्युलेशन्स असताना सुद्धा, एवढ्या मोठमोठ्या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना सुद्धा प्रॉफिट होईलच याची खात्री तुम्ही नाही देऊ शकत. काय म्हणाला होता तुम्ही? कस्टमर आठवत म्हणाला. देव करो आणि त्याला पुढे काय म्हणायचंय ते त्याला न आठवो असं मेघाला पुन्हा पुन्हा वाटत होतं. पण तिला वाटेल तशा गोष्टी आज घडतच नव्हत्या. हां, कस्टमरला आठवलं. तुम्ही म्हणालात असं समजा की तुम्ही कंपनीवर नाही तर तिच्यातल्या लोकांवर पैसे लावतात. लग्न म्हणजे तरी दुसरं काय आहे हो? आपण एकमेकांवर विश्वासाची इन्व्हेस्टमेंटच करतो ना. म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय, व्यावहारिक गोष्टींचा काही एक विचार न करता मी सरळ लग्नाला हो म्हणायला पाहिजे? माझं असं म्हणणं नाही. मला सांगा, तुमचे वडील केव्हा रिटायर झाले? त्याचा इथे काय संबंध? तुम्ही मला तासन तास इन्व्हेस्टमेंटबद्दल मला काहीही न समजणाऱ्या शब्दात एक्सप्लेन केलंच. आता मलाही थोडी परतफेड करू द्या ना. सांगा ना, ते केव्हा रिटायर झाले? अठ्ठावन्नाव्या वर्षी, आता तीन महिन्यापूर्वी. त्यांनी स्वतःचा फ्लॅट कधी घेतला? झाली असतील आठ दहा वर्ष. म्हणजे तुमच्या वडिलांनी जवळपास त्यांच्या पन्नाशीत स्वतःचं घर घेतलं, बरोबर? हो. आज तुमचं वय काय? हां, जाऊ द्या, मीच सांगतो. आज तुम्ही सत्तावीसच्या आहात. मेघाने चमकून कस्टमरकडे पाहिलं. अहो, तुम्ही पाठवलेला बायोडेटा आहे माझ्याकडे. तुमचं वय वर्ष सत्तावीस आणि तुम्हाला मुलगा पाहिजे तिशीतला. आपण असं समजू, एखाद्याला पंचवीसाव्या वर्षी जरी नोकरी लागली असेल तरी तो अठ्ठावीस एकोणतीसचा असताना तुमच्या अपेक्षेप्रमाणे त्याच्याकडे स्वतःचा two B H K flat हवा, कार हवी, बँकेत एफ डी हवी आणि पगार तुमच्या पगाराच्या तिप्पट हवा. मग आपलं फ्युचर सिक्युअर करण्यात काही गैर आहे का? नाही. पैसा सगळं काही नसला तरी खूप काही असतो. माझ्या वडिलांकडे पैसे त्यावेळी असते तर माझं शिक्षण आहे त्यापेक्षा आणखीन चांगलं असतं. मला नोकरी किंवा व्यवसाय यापेक्षा चांगला मिळाला असता कदाचित, पण नाही मिळाल्या त्या संधी. माझे वडील पोलीसमध्ये हवालदार असताना त्यांनी आम्ही काय परिस्थितीत दिवस काढले आमचं आम्हाला माहिती आहे. त्यांनी जेव्हा जे भोगलं ते भोगलं. त्यांना निदान निवृत्तीत तरी सुखी होता यावं. मी माझ्या पिढीच्या अडचणी इथेच सोडवाव्यात आणि माझ्या पुढच्या पिढीचं आयुष्य सुखकर करावं ही अपेक्षा चुकीची आहे का?
गैर काहीच नाही, निदान कायद्याच्या नजरेने तर नाहीच. पण नैतिकदृष्ट्या हे जरा अति होत नाहीये का? आपल्याच वयाच्या मुलाकडून आपल्यापेक्षा तिप्पट पगाराची अपेक्षा ठेवणं हे जरा अनरिअलिस्टिक नाहीये का? तुम्ही भविष्य सिक्युअर करायचं म्हणताय, पण त्यासाठी तुम्ही सुद्धा सात आकडी पगाराची गॅरंटीच मागत नाही का? शेवटी ही सुद्धा माणसा माणसाने एकमेकांच्या विश्वासात करायची इन्व्हेस्टमेंट नाही का? तुम्ही मला तुमच्या भविष्याची गॅरंटी मागितलीत आणि समजा मी ती दिलीही असती, तरी मी माणूस म्हणून कसा आहे, आपल्याला आयुष्यात येणाऱ्या अडचणी सोडवण्याची माझी किती तयारी आहे, हा मुद्दा महत्त्वाचा नाही का? केवळ तुमच्या फायनान्शियल अपेक्षा मॅच होत नाहीत म्हणून तुम्ही चांगलं स्थळ नाकारणार, यात नुकसान शेवटी कुणाचं? आणि मुळात इतक्या अपेक्षा पूर्ण होऊनही तुम्ही सुखीच व्हाल किंवा तुमच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स येणारच नाहीत याची काय गॅरंटी? तुमच्या आई वडिलांनी तुम्ही पैशाअभावी कष्ट सोसले हे खरंच, पण आज मागे वळून जर पाहाल तर दिसेल की पैसे नसल्यामुळे आयुष्यात आलेल्या अडचणी त्यांनी एकमेकांच्या प्रेम आणि विश्वासाच्या जोरावर सोडवल्या आहेत. तुमच्यासारखी स्वतंत्र विचार करणारी मुलगी त्यांनी वाढवली आहे. हे शक्य झालं ते फक्त त्यांनी तेव्हा एकमेकांमध्ये दाखवलेल्या विश्वासामुळे, आयुष्यात सर्व अडचणी मिळून सोडवण्याच्या त्यांच्या ॲटिट्यूडमुळे. काही क्षण शांतता पसरली. शेवटची ओव्हर उरली होती मॅचची. जिंकायला सहा बॉल्स तेवीस रन्स. अवघड पण अशक्य नाही. मेघा स्तब्ध होऊन जमिनीला डोळे खिळवून बसली होती. आता काय बोलावं आणि काय करावं हे तिला सुचत नव्हतं. तिचा रिकामा झालेला डेस्क तिला दिसत होता. कस्टमर जे काही बोलला ते काही अंशी तिला पटलेलं होतं, पण हार मानणं आपल्याला सहन होईल का हे तिला समजत नव्हतं. ही परिस्थिती आपसूक ठीक व्हावी आणि सगळे प्रॉब्लेम्स आपोआप गायब होऊन जावेत असं तिला सारखं वाटत होतं. माफ करा, मला तुम्हाला या अवघड सिच्युएशनमध्ये टाकायची मुळीच इच्छा नव्हती, पण याच कारणामुळे यापूर्वीही अनेक नकार मी पचवले आहेत. आज राहवलं गेलं नाही. I am very sorry for wasting your time. पाच बॉल सोळा रन्स. कस्टमरने आपली कागदपत्र गोळा केली. तो उठून जायला निघाला. मग फायनली ही इन्व्हेस्टमेंट तुम्ही करणार आहात की नाही? आता ते तीन इंचांचं हसू नाहीसं झालं होतं. चार बॉल्स चौदा रन्स. मी तर तुम्हाला म्हणालो माझा चेक आताही रेडी आहे, पण. मेघा हिरमुसली. पुन्हा हा माणूस गॅरंटी मागणार. तीन बॉल्स आठ रन्स. एक चौकार आणि कॅफेत आनंदाचं वातावरण. प्रत्येकाच्या नजरा टीव्हीवर खिळलेल्या.
मी म्हणालो, माझा चेक आत्ताही रेडी आहे, पण तुम्ही माणसांमध्ये इन्व्हेस्ट करायला तयार आहात का? दोन बॉल्स, चार रन्स. शेवटच्या बॉलवर टेल एंडर बॅट्समननी एक जोरदार चौकार मारला. कॅफेत आनंदाला उधाण आलं. भारताने मॅच जिंकली होती. तुमचा हा चेक नको मला. मेघा पुढे जे बोलणार होती ते फार अवघड होतं. पण सतत उद्याची भीती मनात बाळगून आयुष्यभर केवळ सगळ्या गोष्टींची खात्रीच मागणाऱ्या तिला आता अनिश्चिततेच्या शक्यता चाचपून पाहायच्या होत्या. प्रत्येक गोष्टीवर आपण कधीच कंट्रोल मिळवू शकणार नाही आणि कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत राहिलो तर पुष्कळदा निराशाच पदरी पडेल. इकडे तिचं मन पळून जा म्हणत होतं, पण मेंदू मात्र पाय रोवून उभी राहा म्हणत उद्यासाठी तयार करत होता आणि तेच बरोबर होतं. आज मला हा चेक मिळाला नाही तर माझी नोकरी जाईल, पण तरीही तुमचा चेक मला नको. एक शिकवण म्हणून गाठीशी हा अनुभव मला हवाय उद्यासाठी. तिचा आवाज कापरा होता. As you wish. तो काही क्षण तिथे घुटमळला. त्याला शब्द मिळत नसावेत. It was nice meeting you. कस्टमर टीव्हीवर आपला विजय साजरा करणाऱ्या भारतीय संघाकडे बोट दाखवत म्हणाला, फक्त एवढं सांगेन की टार्गेट मोठं असलं तरी टीम वर्कनी साध्य करता येतं, जिंकता येतं. फक्त कधी साधनं असतात तर कधी बनवावी लागतात. तो वळता झाला. तुम्ही म्हणता तसं माणसांमध्ये इन्व्हेस्ट करायला शिकायचंय मला. कस्टमर मागे वळला, हसला. आणि माझ्या अपेक्षांच्या यादीतही काही बदल करायचे. You really mean that? Yes. पण सुरुवात कॉफीपासून करूयात? नक्की. कस्टमरनी चेक बॅगेत ठेवला. मेघाने कॉफी ऑर्डर केली. दोघं बराच वेळ तिथे बसून राहिले.